नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो. तर आज घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन टॉपिक. तर टॉपिकचं नाव असं आहे का जिद्द आहे मनाची. तर चला सुरू करूया आजच्या टॉपिकला आपण. तर आजचा टॉपिक असा आहे का जिद्द आहे मनाची, म्हणजे आपल्या मनात जी जिद्द असते ती पूर्ण करायची असते. खूप काही मुलं असे असतात की त्यांची अशी जिद्द असते का मला हे करायचं आहे, मला खूप काही लाईफमध्ये खूप सक्सेसफुल व्हायचं आहे किंवा मला ती वस्तू मिळवायची आहे, किंवा काहींचं ड्रीम्स असतं का हां मला गाडी घ्यायची आहे, घर घ्यायचं आहे, बंगला घ्यायचा आहे, किंवा काहींची जिद्द अशी असते की हां मला ही नोकरी पाहिजे किंवा मला ह्या स्पोर्टमध्ये सक्सेस पाहिजे. तर असे खूप लोक आहेत की त्यांच्या मनात जिद्द असते, पण त्याला पूर्ण करायची ताकद ही फक्त 50% लोकांमध्ये असते. जे लोक मेहनत करतात, जिद्दीने लढतात, ते आयुष्यात कायम सक्सेसफुल होतात. पण काही असेही लोक आहेत, 100% तर सगळे जिद्दीवाले लोक नसतात, त्यामधले 50% लोक असे असतात की त्यांना असं का चल माझ्याकडे तर सर्व आहे, मला कशाची गरजच नाही. ते लोक आयुष्यात फक्त त्यांच्या गरजा भागवण्यासाठी जगतात. त्यांना असं काहीच नसतं की हां मला हे करायचं आहे किंवा मला असं बनायचं आहे, त्यांचं काहीच नसतं. त्यांचं फक्त गरजा पूर्ण होतात आयुष्यात. म्हणजे खूप असे मी लोक बघितले पण आहेत की हा असा विचार करतात, चला माझ्या आईबाबांकडे खूप आहे, खूप पैसा आहे, घर आहे, सगळं आहे, आयुष्यात काय करायची गरजच नाही, बस फक्त बसून आरामात जगायचं आहे. खूप लोक बघितलेत मी. तर इथंच आपण कमी पडतो. म्हणजे असा विचार केला ना तर इथंच कमी पडतो आपण. पण तुम्ही दुसरे मुलं बघाल, काहींमध्ये अशी जिद्द असते की माझ्याकडे असेल किंवा माझ्याकडे काही नसेल तरी पण मला जिद्दीने माझं अस्तित्व निर्माण करायचं आहे म्हणजे करायचं आहे, आणि मला त्या लेवलला सक्सेसफुल व्हायचं आहे आणि स्वतःच्या मेहनतीने सक्सेसफुल व्हायचं आहे. अशी जिद्द घेऊन खूप म्हणजे खूप मुलं लढत असतात. असं नाही का मुलंच फक्त, पोरीही खूप मेहनत करत असतात त्यांची जिद्द पूर्ण करण्यासाठी की हा मला डॉक्टर बनायचं आहे, मला इंजिनियर बनायचं आहे किंवा मला या स्पोर्टमध्ये क्रिकेटर बनायचं आहे, काय इतर काही गोष्टी. तर त्या जिद्दीसाठी म्हणजे आपण हा टॉपिक घेऊन आलेलो आहे का जिद्द आहे मनाची. म्हणजे मनामध्ये अशी जिद्द ठेवा की ती म्हणजे पूर्ण करायची ताकद पाहिजे आपल्यामध्ये. आता मी जॉब करतोय तर माझ्या मनातही अशी जिद्द आहे की मी त्या जॉबमध्ये अजून सक्सेसफुल होऊ, किंवा मी आता जॉबच्या व्यतिरिक्त व्हिडिओज पण करतोय, तर माझ्या मनात आहे की हां मी जॉबसोबत सक्सेसफुल तर होणारच, पण मला माझ्या लाईफमध्ये दुसऱ्यांना मोटिवेशन देऊन माझ्या व्हिडिओमधून जर 4 लोकं चांगले गोष्टी शिकत असतील ना, तर हां माझ्या मनात पण अशी जिद्द आहे की माझ्यामुळे 4 जण तरी चांगले वाटायला लागतील किंवा व्यतिरिक्त अजून 4 जण किंवा 8 लोकं चांगले ह्याच्यावर लागतील. माझ्यासाठी तेवढंही खूप आहे. पण मनामध्ये जिद्द ठेवा, कायम अशी जिद्द ठेवा की हारूच नका, बस तुम्ही चालत राहा, जिद्दीने चालत राहाल. आयुष्य खूप म्हणजे खूप सुंदर आहे आणि आयुष्य खूप मोठं आहे. असं नाही खूप लोक बोलतात आयुष्य छोटं आहे, मी बोलतो खूप मोठं आयुष्य आहे. तुम्हाला अजूनही टाइम आहे का तुम्ही आयुष्यात खूप काही गोष्टी करू शकता.
पण ना करायचं असेल ना तर ह्या टायमालाच करावं लागेल तुम्हाला. हा जर वेळ निघून गेला ना, हा वेळ तुम्हाला परत भेटणार नाही. मीही म्हणजे माझ्या लाईफमध्ये मीही 2 वर्ष घरी बसून होतो. माझं शिक्षण झालं, त्यानंतर मी डिप्लोमाही केला, पण मी 2 वर्ष तरीही घरी बसून होतो. काय नाही, बस घरी बसून होतो आईबाबांच्या जीवावरती. सकाळ कशी व्हायची, रात्र कशी होती ते सुद्धाही मला समजत नव्हतं. मला असं होतं फक्त हा चल चालतंय ना, चालू दे चालू दे, असं करत मी 2 वर्ष बसून राहिलो. त्यानंतर मला स्वतःलाही असं वाटलं का अरे नाही, तू बसून आहेस, तुझी लाईफ हा ते जगत आहेस, पण पुढचं काय, पुढचं भविष्यच म्हणजे भविष्यच नाही ना पुढे. मी काय आयुष्यभर फक्त आईबाबांच्या जीवावरती नुसतं जगतच राहू का, किंवा असंच चालत राहू पुढे? म्हणजे मला भेटतंय, दिवस चाललेत दिवस चाललेत, तसंच करत बसू का? नाही. पण माझ्या मनात एक जिद्द होती का हा मला काहीतरी करायचंय किंवा मला स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं, मला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय. आणि मी आता आहे स्वतःच्या पायावर उभा. असं नाही की मी मम्मी पप्पांकडे काय हे करतो, पण मी आता माझ्या स्वतःच्या पायावर असं उभा आहे ना की आता जेव्हापासून मी जॉबला लागलोय तेव्हापासून एवढी तर गॅरंटी देऊ शकतो का मी घरच्यांकडनं काय अपेक्षा ठेवलेल्या नाही आहेत का हां माझ्यासाठी तुम्ही हे करा. उलट मला असं वाटतं का हां मी काहीतरी घरच्यांसाठी काहीतरी करू, असंच तुम्हीही करा ना. तुम्ही म्हणजे मी सांगतोय ना, 50% लोक जे घरी बसून आहेत ते असा विचार करतात की माझ्या मम्मी पप्पाकडे पक्का भरमसाठ पैसा आहे, मला काय कमवायची गरज. तर एक लक्ष द्या, भिकारीला अमीर बनायला नाही, अमीर लोकांना भिकारी बनायला ना वेळ लागत नाही. कधी टाईम कोणाचा कसा पलटेल ना ते सांगता येत नाही. म्हणून ना आपली स्वतःची अशी ताकद ठेवा ना, जरी पूर्ण सगळं संपून गेलं असेल ना तरी पण त्या लेवलपासून त्या लेवलपर्यंत जायला स्वतःमध्ये अशी जिद्द पाहिजे ना की तुम्ही काही म्हणजे काही करू शकतात. तुमच्याकडे काहीच नसलं ना तरी पण तुम्ही एकदम खालच्या लेवलपासून वरती जाऊ शकतात, एवढी जिद्द ठेवा फक्त. म्हणजे आयुष्यात तुम्ही किती हारला असाल ना, तुम्ही खूप लोक असे समजतात, खूप मुलं आहेत पोरी आहेत असे समजतात की हा मी हारून गेले लाईफमध्ये, आता लाईफचं काहीच अर्थ नाही किंवा काय, असं करून तुम्ही चुकीच्या वाटेला निघून जातात. तर तसं काहीच करू नका. आयुष्यामध्ये ना करण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. तुम्ही 999 वेळा फेल व्हाल, पण तुम्ही प्रत्येक फेलियरमधून ना एक गोष्ट शिकाल आणि हजारव्या टाईम तुम्ही फायनली सक्सेसच्या म्हणजे त्या ह्याला जाल. कारण का प्रत्येक प्रत्येक अपयशामध्येही यश असतंच, असं नाहीये. जेवढ्यादा तुम्ही अपयशी व्हाल तेवढ्यादा तुम्हाला नवीन गोष्ट शिकायला भेटेल आणि त्या गोष्टीला तुम्ही इम्प्रूव्ह करत करत एवढे परफेक्ट बनाल ना का तुमच्या एवढं परफेक्ट त्या गोष्टीमध्ये कोणीच नसेल. म्हणून तुम्ही समजत असाल की मी हारलोय, माझं अस्तित्व आता काहीच नाही, का माझ्या लाईफमध्ये मी काहीच करू नाही शकत. असंही असतं, एक टाईमचं जेवण भेटणंही खूप लोकांना मुश्किल होऊन जातं. आता मी इथं बाहेर फॅमिलीपासून दूर राहते, मलाही असं वाटतं की कधी कधी माझ्यावरही वेळ येते, माझ्या खिशात कधी पैसे नसतात किंवा काय असंही वेळ येते, नाही तसं नाही आहे, पण त्या वेळेसाठी लढत राहायचं. असं नाही ना किती वेळ आयुष्यभरच राहणार आहे, 2 दिवस राहते, 4 दिवस राहते, त्यानंतर वेळ पलटतेच ना.
म्हणून तुम्ही आहे ना असा विचार करत असाल ना, तर तुमच्याकडे जेवढ्या गोष्टी आहेत ना त्याच्यामध्ये समाधानी राहा. तुम्ही जर जास्ताचा विचार कराल, म्हणजे आता जे मोठे लोक आहेत, म्हणजे मोठे लोक म्हणजे माझ्या ह्याच्यात काही असे लोक आहेत त्यांच्याकडे ऑलरेडी सगळंच आहे, तरी पण त्यांना जास्तची अपेक्षा आहे. आपल्या लेवलचे मिडल क्लास लोक आहेत त्यांनाही कसली ना कसली अपेक्षा आहेच, आणि आपल्यापेक्षा अजून लोअर मिडल क्लास लोक आहेत त्यांना आपल्यासारखी जगण्याची अपेक्षा आहे. म्हणजे प्रत्येकाला काही ना काही अपेक्षा आहेच. म्हणून आपल्याला जेवढं भेटलं त्याच्यामध्ये आपण समाधानी पाहिजेत आणि सुखी पाहिजेत की हा माझ्याकडे हे आहे. म्हणजे आपल्याकडे आता जे आहे ना ते कोणाकडे नाही आहे असाही विचार करा. म्हणजे तुम्ही तरी अंगावरती कपडे घालतायत, चप्पल घालतायत, काही लोकांकडे तेही नाही, काही लोकांकडे 2 टाईमचं जेवणसुद्धा नाही आहे. नाहीतर दररोज तुम्ही असे विचार करतात, नाही हे मला नाही आवडत किंवा थोडंसं खाऊन फेकून देतात, तसंही काहीच करू नका. कारण का ना 2 टाईमचं जेवण हे तुम्हाला नशिबात लिहिलंय म्हणून भेटतंय. काही लोकांच्या तर ते 2 टाईमचं जेवणही नसतं, त्यांना 1 टाईमचं जेवण किंवा शिळं बाशी काय बोलतात ते सर्व खावं लागतं, असंही असतं. असं नाही का मीही खूप म्हणजे खूप वाईट दिवस बघितले, म्हणजे प्रत्येक जणांनी बघितलेलं, असं नाही का मीच बघितलेच, सर्वांनी कुठून ना कुठून ते पोचलेच आहेत. म्हणजे सर्व लोकांनी वाईट दिवस बघितलेच आहेत. तर तुम्हाला म्हणजे हेच सांगायचा उद्देश आहे का स्वतःमध्ये जिद्द ठेवा आणि काही ना काही लाईफमध्ये कराच. आता मला भेटलं आहे 2 टाईमचं जेवण, मला सगळ्या गोष्टी भेटल्या, कपडे भेटले, मला राहायला घर भेटले, सगळं भेटलेलं आहे. पण कधी मी आता समजा माझ्या पप्पांना किंवा माझ्या मम्मीला ह्यांना विचारतो का हा तुमच्या टायमाला त्या टायमाला कसं होतं, काय होतं, तेव्हा मला समजायचं अरे त्या टाईमला तर माझ्या पप्पांनी मला एक स्टोरी सांगितलेली का ते जेव्हा माझ्या वयाचे होते ना तेव्हा ते 7 ते 8 किलोमीटर चालत जायचे, हॉस्टेलला राहायचे ते, 7 ते 8 किलोमीटर चालत राहायचे. आणि जुनी गोष्ट आहे, कारण का त्यांच्या म्हणजे वयाचं म्हटलं तर ते एकदम खूप जुनी गोष्ट आहे. त्यांनी स्वतःने खूप जास्त कामही केलेलं आहे. आणि त्या टायमाला त्यांना हॉस्टेलमध्ये असं होतं का बॉईजला फक्त 1 भाकर भेटायची आणि गर्ल्सला 2 भाकर भेटायचे. तर ते काय करायचे, त्यांना 1 भाकर भेटायची आणि पप्पांच्या बहिणी होत्या, तर पप्पा मला असं सांगायचे का मग माझ्या बहिणी आहेत कोणी अर्धी असं भाकर जमा करून आणायचे, त्यांना एक भेटायची, मग त्यांना आणून द्यायचे. आणि त्यांनी असंही मला सांगितलं की त्यांनी ना रोड साईडला जे काम करतात ना ते सुद्धा केलेले आहेत, म्हणजे लेबरचं सुद्धा सर्व कामं केलेले आहेत A to Z, आणि आत्ताही करतात. आता तर ते एका शाळेचे प्रिन्सिपल आहेत, चांगल्या पोस्टला आहेत, तरी त्यांनी त्यांचं अस्तित्व विसरले नाही आहेत. त्यांच्यामध्ये अजूनही जिद्द आहे की त्यांची जरी ही नोकरी जरी नसती ना, ते जॉबला जसते ना नसते लागले ना, तरीही त्यांनी काही ना काही केलंच असतं. म्हणजे त्यांच्या मनात ही एक प्रकारची जिद्द होती. तर हेच सांगू शकतो का जर तुमचं मोटिवेशन तुम्ही दुसरीकडनं नाही घेऊ शकत तर स्वतःच्या आईबाबांकडनं तरी मोटिवेशन घ्या, का त्यांनीही कुठून ना कुठून काही ना काही केलेलंच आहे. म्हणून जर तुमचे आईबाबा एवढी मेहनत करू शकतात तर तू तर अजून तरुण आहेस ना, तुम्ही तर उलट आत्ता मेहनत कराल ना, अशी मेहनत केली पाहिजे ना, तर आत्ताच तुमच्या पूर्ण फॅमिलीला एकदम निवांत बसून फक्त खाल्लं पाहिजे. एवढी मेहनत करा आणि एवढे सक्सेसफुल व्हा. ह्या जिद्दीने तुम्ही लढतच राहा, पुढे चालत राहा नुसते. आणि माझ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला काही शिकायला भेटत असेल तर मला नक्की कळवा, कारण का मी बघतो का हां खूप लोक म्हणजे बघतात, मला कॉल्सही येतात का हां दादा तू खूप चांगली व्हिडिओ बनवली, खूप मस्त बोलतोस. तर मी पण माझ्या स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करत आहे, कारण का माझ्यात ही जिद्द आहे का मला काहीतरी बनायचं आहे, अजून जास्त सक्सेसफुल व्हायचं आहे. तर जिद्द आहे मनाची. ह्या टॉपिकचा आपला एवढाच अर्थ होता का तुम्ही जिद्दीने लढत राहा, कायम फॅमिलीसोबत खुश राहा आणि जेवढा हा तुमच्याकडे देवाने दिलं आहे, जेवढं तुम्ही करताय त्याच्यामध्ये समाधानी राहा. जास्तची अपेक्षा असते, प्रत्येक माणसामध्ये जास्तची अपेक्षा असते, पण ती जास्तची अपेक्षा मिळवण्यासाठी ती जिद्द ठेवा तुमच्यात. आणि जय जय महाराष्ट्र भावांनो. तर भेटूया आपण नवीन टॉपिक घेऊन लवकरात लवकर, लवकरात लवकर म्हणजे उद्याच भेटूया नवीन टॉपिकवरती. जय महाराष्ट्र.